जर 5x वजा 2y यास x वजा 2y बरोबर 9 17 तर 9x 13y बरोबर किती? आता जेव्हा आपला या डाव्या बाजूकडे गुणोत्तर दिलेला आहे आणि उजव्या बाजूकडेही त्याच्या बरोबरीने गुणोत्तर दाखवलेलं आहे, अशा वेळी काय करायचं, ही 17ची संख्या आहे, या 17ने या पदाला गुणायचं आणि हा जो 9 आहे या 9ने याला गुणायचं. 17 दुणे 34 होईल, 34y बरोबर, आणि ह्या 9ने गुणायचं याला 9x आणि 9 दुणे 18 y. ही मांडणी झाल्याच्या नंतर काय करायचं की x एका बाजूला y एका बाजूला घ्यायचे. आता 85x आहेत आणि हे 9x आहेत, म्हणजे हे 9x positive इकडे येऊन ते वजा होतील. 85 मधून 9 वजा करायचे. 85 मधून जर 9 वजा झाले तर या ठिकाणी राहतील 76x बरोबर. आता हे वजा 34 आहे इकडे होऊन या वजा 18y अधिक 34y होतील असे. मग 76 एक जसे तसे ठेवायचे. आता एक संख्या निगेटिव्ह एक संख्या जर पॉझिटिव्ह असेल तर त्यांची वजाबाकी होते, मोठ्या संख्येला चिन्ह येतं. मग 34 मधून जर 18 गेले तर या ठिकाणी राहतील 16, 16y. आणि आता आपला याचं उत्तर एक्स वायच्या रूपात काढायचं, म्हणजे एक्स अंशात आला पाहिजे, छेदात वाय आला पाहिजे. मग अशा वेळी एक्स इथे ठेवायचा, हा वाय जो आहे वाय इकडे गुणाकारात, इकडे येऊन छेदामध्ये येईल 16, छेदामध्ये 76. आता ह्या दोघांनाही भाग द्यायचा, दोघांना 4 ने भाग जातो आणि 4 चौक 16 आणि 4 19 76. मग आता आपल्याला याचं उत्तर काढायचं आहे, तर मग या ठिकाणी 9 1 13y म्हणजे काय उत्तर काढायचं असेल तर 9 इथं x ची किंमत मिळाली आपल्याला 4 गुणिले 4 करायचा आणि y ची किंमत आपल्याला 19 मिळाली, मग 13 गुणिले 19 करायचे, 9 चौक 36 होईल आणि 13 आणि 19 यांचा गुणाकार करायचा, 13 9 13 9 117 होतात, हातचे 11 येतात, 13 1 13, 13 आणि 11 24 होईल आणि मग उत्तर असेल 36 छेद 247, जो की पर्याय आपल्याला पाहायला दिसत आहे. पाहूया हा प्रश्न. जर एस बी बरोबर 5 8, बी सी बरोबर 4 7 तर ए बी सी यांचं गुणोत्तर किती हे आपल्याला शोधायचं आहे. ए बी सी हे तिघ जण असे मांडायचे. हे मांडायच्या नंतर काय करायचं की हा ए आणि बी याचं गुणोत्तर 5 8 याच्या खाली मांडायचं, इथे याच्या खाली 5, बीच्या खाली 8. आता पुढे काय आहे की या ठिकाणी बी आहे पण त्याची व्हॅल्यू 8 आहे, या ठिकाणी बी आहे त्याची व्हॅल्यू 4 आहे, दोन्ही समान नाही, म्हणून काय करायचं याच्या खाली आता बी तो 8 आहे इकडे बी 4 आहे, हा बी खाली यायचा आणि सी ची किंमत काय 7 ही याच्या खाली मांडायची आणि बस. ही मांडणी केल्याच्या नंतर काय करायचं महत्वाचं, की ह्या मधली संख्या जी आहे ह्या मधल्या संख्येने मधल्या संख्येला गुणून घ्यायचं. 8 चौक 32 इथं लिहायचं. ही जी 5 आहे 5 ने ह्या 4 ला गुणायचं आणि 8 ने ह्या 7 ला गुणायचं. मग काय होईल? 5 चौक 20 अलीकडे मांडायचे, 56 इकडे मांडायचे. आता बघायचं हे पर्यायामध्ये दिसतं का नाही. मग याचा अर्थ असा आहे की ह्या तिघांनाही समान संख्येने भाग जाणाऱ्या संख्येने भाग दिलेला आहे. मग या तिघांनाही भाग जातो 4 ने. 4 आपण 20 किंवा आपण 5 चौक 20 म्हणतो, 4 8 32 किंवा 8 चौक 32 असं, 14 चौक 56 असं म्हणतो. म्हणजेच काय, 5 8 8 14 हे आपलं उत्तर आहे, पर्याय तिसरा. पाहूया हा प्रश्न. ए हा बी पेक्षा 25% कमी आहे तर 2b वजा ए छेद 2 बरोबर किती? मग आता बघा यामध्ये ए जो आहे हा बी पेक्षा 25% कमी आहे. आपण असं म्हणूया की यामध्ये बी जर जो आपण 100 समजला, हा 100% समजला, तर ए हा बी पेक्षा 25% कमी आहे, म्हणजे ए ची किंमत 75. मग इथे 25 त्रिक 75, 25 चौक 100, म्हणजे ए ची किंमत झाली 3, बी ची किंमत झाली 4. आता यावरून आपला 2b वजा ए छेद 2 काढायचा आहे. मग 2b म्हणल्यावर 2b ची दुप्पट आणि बी ची किंमत काय 4, मग 2 गुणिले 4 डायरेक्ट 8 लिहू शकतो आपण, वजा ए, ए म्हणजे काय फक्त 3 आणि छेदाला राहील 2. मग 4 दुने 8, 8 वजा 3 छेदाला 2, मग 8 मधले 3 गेल्यावर राहतील 5 आणि छेदामध्ये 2, म्हणजे 5 छेद 2 हे उत्तर पर्याय पहिला. पाहूया हा प्रश्न. एक्स वजा वाय चे 85% बरोबर एक्स अधिक वाय चे 25%, तर वाय हे एक्स च्या किती टक्के आहे? म्हणजे यामध्ये काय करणार आपल्याला एक्स आणि वाय च्या किमती शोधाव्या लागतील. त्यासाठी मांडणी करूया. एक्स वजा वाय हा ब्रॅकेट लिहायचा, चे म्हणजे गुणिले असतात, 85% म्हणजे 85 छेद 100, आपण टक्के म्हणजे 100 छेदाला लिहित असतो. इकडे तेच करायचं, एक्स अधिक वाय चे म्हणजे गुणिले 25 आणि टक्के म्हणजे छेदाला 100. आता दोन्ही बाजूला टक्के जर असतील तर टक्के टक्के त्यामुळे छेदाला 100 लिहायची गरज नाही, कारण की ते आता कॅन्सल होणारच आहेत. आता पुन्हा बघायचं, दोन संख्या गुणाकारामध्ये आहेत, इकडे दोन संख्या गुणाकारामध्ये आहेत, दोन्ही बाजूला आपण समान संख्येने भाग देऊया. मग 85 आणि 25 ला 5 ने भाग जाईल, मग 5 17 85 आणि या ठिकाणी 5 5 25, दोन्हीलाही 5 5 ने भाग दिला. आता या ब्रॅकेटला गुणून घ्यायचं, 17 ने एक्स ला गुणायचं 17x, 17 ने वाय ला गुणायचं 17y बरोबर. अगदी त्या पद्धतीने 5 ने गुणायचं, 5x आणि हा 5y. हे झाल्याच्या नंतर काय करणार आपण की हा जो 5x आहे तो 17x कडे येणार आणि मायनस होणार. 5x झाल्याच्या नंतर हा 5y जशाला तसा ठेवायचा, वजा 17y इकडे येऊन प्लस होईल. 17x मधून 5x गेले तर या ठिकाणी 12x राहतील.
5y आणि 17y मिळून 22y होते. आता आपल्याला एक्स वायच्या किमती काढायच्या असतील तर हा गुणाकारामध्ये 12 असतो, तो तिकडे भागाकारामध्ये पाठवावा लागेल आणि वाय इकडचा जो गुणाकारामध्ये आहे तो इकडे भागाकारामधून घ्यायचा. मग एक्स छेद वाय आला आणि या ठिकाणी 22 जशाला तसा राहिला, हा 12 छेदामध्ये येईल आणि दोघांनाही समान संख्येने म्हणजे 2 ने भाग जातो, बे एक बे आणि बे सक 12, म्हणजे एक्स ची किंमत झाली 11 आणि वाय ची किंमत झाली 6. प्रश्न असा आहे की वाय हे एक्सच्या किती टक्के आहे, म्हणजे वाय ची किंमत 6 म्हणजे एक्सच्या म्हणजे 11चे किती टक्के आहे, हे करण्यासाठी आपल्याला 11 छेदामध्ये लिहायचे, 6 अंशात लिहायचे, म्हणजे 11 पैकी 6 म्हणजे हे 100ला किती म्हणून गुणिले 100 करायचे आणि मग उत्तर होऊन जाईल. 100 गुणिले 6 म्हणजे 600 छेद 11 होईल. 600 छेद 11 जर पर्याय दिसत असेल तर ठीक, नसेल तर त्याचा असा पूर्णांकयुक्त अपूर्णांक करून घ्यावा लागेल. मग पूर्णांकयुक्त अपूर्णांक करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, 600ला 11ने भाग द्यायचा. मग काय होईल, या ठिकाणी 11 पाचे 55 होईल, 60 मधले 55 गेले 5 राहिले, वरून 0 घेतला आणि 11ने भाग दिला, भाग बसला 54चा आणि बाकी उरली 6, जो पर्याय आपल्याला दुसरा दिसत आहे. एक टेबल 2832 रुपयाला विकल्याने 18% नफा होतो, तर त्या टेबलाची खरेदी किंमत किती? मग हे उत्तर काढत असताना खरेदी किंमत नेहमी 100 मानायची आणि इथे बघायचं की नफा झाला की तोटा, नफा झालाय म्हणजे विक्री ही जास्त असणार 18 रुपयाने, म्हणजे 118 रुपये या ठिकाणी ठेवायचे. 100 मध्ये 18 प्लस करायचे म्हणजे विक्री. मग आपल्याला असं म्हणता येईल की ज्याची विक्री 118 रुपये आहे त्याची खरेदी 100 आहे, मग ज्याची विक्री 2832 आहे त्याची खरेदी काय, एक्स मानायची. आणि हे मानल्याच्या नंतर आपण काय करायचं, तिरपा गुणाकार मांडायचा. आणि हे मांडत असताना मग 100 गुणिले 2832 हा तिरपा गुणाकार आणि उरलेली जी संख्या आहे 118 ही यांना भागाकारात मांडायची, म्हणजे उत्तर एक्सचं मिळून जाईल. कधी अशी मांडणी करायची, बरोबर चिन्ह जेव्हा असेल तेव्हा हा तिरपा गुणाकार ज्या दोन संख्या समोरासमोर दिसतील त्या नेहमी अंशात मांडायचे आणि उरलेली एक संख्या नेहमी छेदात मांडायची, म्हणजे ज्याचं उत्तर काढायचं ते आपल्याला उत्तर मिळून जातं. आता भाग देऊया. भाग देत असताना डायरेक्ट आपण 118नेच भाग देऊया, या 2832 ला भाग देऊया. मग बघा 118 दुने 118 दुने 236 होतात, सोपं. मग आता 13 मधून 6 गेले 7, 8 मधून आता 4 म्हणून लागतील, 8 मधून 4 गेले 4 आणि वरून घ्या 118 दुने 236 होतात आणि 236 दुने 472 होतात, म्हणजे 118 चोक 472 आहे, इथं 0. याचा अर्थ असा आहे 118ला जर भाग दिला त्याचं उत्तर काय येतंय 24. आणि आता 24 गुणिले 100 केले तर ते होतील 2400. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की त्या टेबलाची खरेदी किंमत 2400 रुपये आहे. चौथा ऑप्शन पाहूया हा प्रश्न. 20%, 5% व 2% या तीन क्रमागत सुटीच्या समकक्ष असणारी एकच सूट कोणती? मग या अशा प्रश्नामध्ये काय करायचं, आपल्याला खरेदी विक्री माहीत नसते, त्यामुळे खरेदी ही 100% आहे असं मानायचं, खरेदी 100 मानायची. आणि याच्यावर सूट आहे, आता पहिली सूट आहे 100वर सूट जी आहे 20%, म्हणजे विक्री किती आहे, पहिली आपल्याला सूट आहे 20%, मग विक्री करायची म्हणल्यावरती 80% विक्री होईल, कारण की 20% सूट द्यायची, 100 मधले 20 गेले 80 राहिले. आता पुन्हा याच्यावर हेच करायचं, दुसरी सूट काय आहे 5%, मग 100 मधले 5 काढायचे 95%, आणि पुन्हा 2% म्हणजे ही 2 कमी करायचे 100 मधले म्हणजे 98. आता बघा यामध्ये हे टक्के असल्यामुळे 100 राहणार छेदामध्ये, ही सुद्धा 100 राहणार आणि हे सुद्धा 100% साठी घ्यायचे आणि हे 100% 100% खरेदी होती, त्या खरेदीवर पहिली 20% सूट दिली म्हणजे 80% विक्री झाली. आता याच्यावर पुन्हा 5% सूट दिली म्हणजे 95% विक्री झाली आणि पुन्हा 2% सूट दिली म्हणजे 100 मध्ये 2 गेले 98% विक्री राहिली. आणि याचं आता उत्तर काढायचं. आता उत्तर काढलं हे 100ला 100 जाणार. पुढे यामध्ये 20 20 5 100 20 चौक 80. नंतर पुन्हा या ठिकाणी 5 1 5 19 5 95 होतात, म्हणून या ठिकाणी 19. आता या ठिकाणी करेक्ट भाग जात असेल तर करेक्ट भाग द्यायचा, नसेल तर अंश अंशाचा गुणाकार आणि छेदाछेदांचा गुणाकार करून घ्यायचा. या ठिकाणी करेक्ट असा भाग जाणार नाही, त्यामुळे काय करणार आपण या ठिकाणी 19 चौक 76 आणि गुणिले 98 यांचा गुणाकार करून इकडे 100 गुणिले 100 हे करणार, 100 गुणिले 100 मांडणार. आता या ठिकाणी काय होईल, 76 आणि 98चा गुणाकार होईल, तो गुणाकार मांडूया. 76 गुणिले 98 किती होतो, हे झाले 7448. आता या ठिकाणी 100 गुणिले 100 आहे, तर यामध्ये काय करायचं, हे 100 टक्क्यासाठी ठेवायचे आणि हा जो 100 आहे तर छेदामधला 100 म्हणजे काय होईल, 4 अंक आहेत, आपल्याला दशांश स्थानाच्या उजवीकडे 2 अंक ठेवावे लागतील, म्हणजे या ठिकाणी 4 8 हे दशांश स्थानाच्या उजवीकडे राहतील आणि हे 4 7 डावीकडे राहतील. अशा प्रकारे 74.48 आणि हे 100 छेदामधले टक्क्यासाठी घ्यायचे, म्हणजे 74.48% ही काय झाली, विक्री झाली. आणि आता एकच सूट म्हणजे काय करायचं, 100 मधून हे जे 74.48 आहे ते वजा करायचे, म्हणजे उरलेली ही आपल्याला सूट मिळेल. आणि मग या ठिकाणी 0 0 म्हणजे याला 100 म्हणायचं, 100 मधून 48 गेले, या ठिकाणी राहतील 52. आता या ठिकाणी 74 चे 75 झाले आणि 100 मधून 75 गेले राहतील 25 आणि 25.52% ही जी आहे ही असणार आहे एकच सूट. म्हणजे याचा अर्थ असा आहे की या 20%, 5% व 2% ह्या तीन क्रमागत सूट देण्यापेक्षा एकच सूट म्हणजे 25.52% ही समकक्ष आहे.